नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मेथीची मटरी. तर इथे मी एक कप मेथी घेतलेली आहे आणि मेथी ताजी घेतलेली आहे. छानपैकी धुवून अशी स्वच्छ बारीक चिरून घेतलेली आहे. साधारण हे एक कप मेथी आहे. तर बनवायला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम इथे मी एक पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये घालणार आहोत एक चमचा तूप आणि ही मेथी छानपैकी अशी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. तर तूप छानपैकी तापलेलं आहे, त्यावर ही मेथी घालायची आहे आणि मेथी छानपैकी अशी फ्राय करून घ्यायची आहे, जेणेकरून याचा उग्रवास निघून जाईल आणि छान मऊ होईल. एक ते दीड मिनिटं छान याला फ्राय करून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही छानपैकी अशी आपली मेथी फ्राय झालेली आहे, मऊ झालेली आहे. साधारण हे एक मिनिटामध्येच झालेली आहे. तर गॅस बंद करून घेऊया आणि याला पूर्णपणे असं थंड करून घ्यायचं आहे. तर मेथी थंड होईपर्यंत पुढली तयारी करून घेऊया. तर इथं घेतलेलं आहे मी एक कप गव्हाचं पीठ. तर मे मटरी आपण गव्हाच्या पिठापासून बनवत आहोत आणि एकदम खस्ता अशी मटरी बनते. तर एक एक वाटी मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याच वाटीच्या मापाने अर्धा वाटी घ्यायचा आहे आपल्याला बारीक रवा. तर याच वाटीने आपण अर्धा वाटी घेतलेला आहे रवा. तर हे जिन्नस एकजीव मिक्स करून घ्यायचे आहे आणि यामध्ये काही आपल्याला सुके मसाले घालायचे आहेत, तर ते बघूया. एक चम अर्धा चमच घेतलेले आहे मी जिरे, अर्धा चमच घेतलेले आहे ओवा, त्यानुसार घेतले चवीनुसार मीठ, एक चमच घेतलेले आहे तीळ, हळदी पावडर आणि काळे मिरे पूड घेतलेली आहे. आणि यासोबत घ्यायचं आहे आपल्याला थोडं लाल तिखट. तर सोबतच घेतलेला आहे मी अर्धा चमच लाल तिखट. तर हे सर्व सुके मसाले या पिठामध्ये घालायचे आहेत. तर सर्व सुके मसाले घालून झालेले आहेत. याचबरोबर यामध्ये घालायचं आहे तीन चमचे तूप. तर एकदम खस्ता होण्यासाठी यामध्ये तीन चमचे आपल्याला तूप घालायचं आहे. तर इथं मी एक चमचा तूप घालून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथं दोन चमचे अजून घालायचे आहेत. तर इथं बघू शकता दोन चमचे तूप मी अजून घातलेलं आहे आणि हे पीठ सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. तर पीठ आपण छान एकजीव करून घेऊया. आणि आता यामध्ये घालायचे आहे आपल्याला फ्राय केलेली मेथी. तर फ्राय केलेली मेथी घालायची आहे आणि घट्टसर असं पीठ याचं मळून घ्यायचं आहे.
तर थोडं थोडं पाणी घालून आपण घट्टसर पीठ मळून घेऊया. तर इथं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. आणि थंडीचे दिवस चालू आहेत, तर संध्याकाळच्या नाश्त्याला मटरी एकदम हेल्दी आहे. गव्हाच्या पिठापासून बनवत आहोत आपण. तुम्ही ही प्रवासात सुद्धा नेऊ शकता आणि एक ते दीड महिना ही मटरी टिकते. तर याचं आपण घट्टसर असं पीठ मळून घेणार आहोत आणि खायला पण एकदम चविष्ट लागते ही मटरी. संध्याकाळच्या चहासोबत छोट्या मोठ्या भुकीसाठी अत्यंत उपयोगी आहे. तर हे पीठ असं घट्टसर मळून आपल्याला दहा मिनिटांसाठी असंच रेस्टला ठेवायचं आहे. तर पीठ आपलं छानपैकी मळून झालेलं आहे आणि इथं बघू शकता असं घट्टसर मळून झालेलं आहे. तर हे दहा मिनिटांसाठी आपण असंच रेस्टला ठेवणार आहोत. तर इथं बघू शकता आपले दहा मिनिटं झालेली आहेत. आपलं पीठ सुद्धा छान असं मुरलेलं आहे. तर याचे छोटे छोटे बॉल बनवून घेऊया आपण. तर इथं बघू शकता अशा पद्धतीचे आपल्याला बॉल बनवून घ्यायचे आहेत. तर इथं बघू शकता आपले बॉल्स तयार झालेले आहेत. तर आपल्याला एक एक मटरी अशी बनवून घ्यायची आहे, पुरी टाईप लाटून घ्यायचा आहे. तर असा बॉल्स घ्यायचा आहे आणि त्याला असा हाताने प्रेस करायचा आहे आधी आणि छानपैकी अशी हलक्या हाताने अशी मटरी लाटून घ्यायची आहे. अतिशय पातळ नाही करायची आहे आणि अतिशय जाड सुद्धा नाही, तर मीडियम साईज ही मटरी ठेवायची आहे आणि त्याला काटे चमच्याने असे होल पाडायचे आहे. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने आपण सर्व मटरी बनवून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही छानपैकी आपल्या सर्व मटरी लाटून झालेल्या आहेत. तर आता याला मीडियम गॅसवर आपल्याला फ्राय करायचा आहे. तर एक एक टाकून आपण छानपैकी फ्राय करून घेऊया. अतिशय गरम करायचं नाही हे, जेणेकरून आपण यामध्ये हे पुरी टाकल्यास अशी बुडबुडे आले पाहिजेत, पण वर नाही आली पाहिजे. इतपतच आपल्याला तेल गरम ठेवायचं आहे. तर इथं बघू शकता, तर मीडियम गॅसवरच याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर बसल तितके आपण यामध्ये टाकून घेऊया आणि छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत.
तर इथं बघू शकता तुम्ही छानपैकी याला गोल्डन रंग आलेला आहे. गोल्डन रंग रंग आल्यावर याला असं परतून घ्यायचं आहे आणि छान असं फ्राय झाल्यानंतर दोन्ही साईड असं फ्राय करायचं आहे. याला पलटल्यानंतर आपल्याला लगेच काढून घ्यायचा आहे. हलकासा गोल्डन रंग आल्यानंतरच काढायचा आहे, कारण की ह्या थंड झाल्यानंतर अजून डार्क होतात. तर इथं बघू शकता अतिशय छान अशा आपल्या मटरी झालेल्या आहेत. तर आपण आता दुसरी बॅच बनवूया. तर आवाजावरून तुम्हाला कळलंच असेल की ह्या किती कुरकुरीत झालेल्या आहेत ते. तर इथं बघू शकता आपली दुसरी सुद्धा बॅच अशी फ्राय झालेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व मटरी फ्राय करून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही सर्व मटरी आपली फ्राय करून झालेली आहेत आणि अतिशय छान अशी आपली मटरी झालेली आहेत. आणि शक्यतो तुम्ही मेथी कडू न लागणारीच वापरा आणि जर कडू जास्त असली तर मेथीचं प्रमाण कमी करू शकता तुम्ही. तर इथं बघू शकता अतिशय छान अशी आपली मटरी झालेली आहे आणि खूप अशी खस्ता झालेली आहे. इकडे बघू शकता अतिशय छान अशी तयार झालेली आहे आणि टी टाइम सोबत ही मटरी खायला एकदम चविष्ट लागते. तर तुम्ही नक्की एक वेळेस ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास.